आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील विनयनगरमधील इंडिया वन ATM सेंटरमधील ATM machine चोरट्यांनी लंपास केल्याचा प्रकार गुरुवार दिनांक 27 मार्च रोजी सकाळी उघडकीस आला. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ATM मशीनसह चोरट्यांनी 26,500 रुपये लंपास केले, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांनी माहिती दिली. चोरट्यांच्या मागावर मुंबई नाका पोलीस व गुन्हे शोध पथकाचे पोलीस आहेत. चोरटे लवकरात लवकर ताब्यात येतील, असेही त्यांनी सांगितले. ATMमधून पैसे पळविण्याच्या घटना कायम घडतात, मात्र चोरट्यांनी थेट ATM मशीनच पळवून नेल्याची घटना इंदिरानगर येथील विनयनगर परिसरात घडल्याने खळबळ उडाली आहे. मुख्य म्हणजे विनयनगर पोलीस चौकीपासून हाकेच्या अंतरावरच हे ATM नुकतेच लावण्यात आले होते. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.